व्यापार म्हटलं का सोपं नाही आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की व्यापाऱ्याला एक वेगळ्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने राजकारणी असेल व्यवस्था असेल हे बघण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून करत आलेले आहे परंतु आजच्याच दिवशी आपण जर बघितलं तर अर्थव्यवस्थेच्या मानांकन इंटरनॅशनल मॉनिटरी फंड जे आहे ते जाहीर करत असतं त्यांनी आजच्याच दिवशी जाहीर केलेलं आहे की भारताचा पाचव्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर आपण गेलेलो आहे आज आपण जपानला मागे टाकून चार ट्रिलियनची इकॉनॉमी झालेलो आहे आणि कुठंतरी चार पॉईंट एकशे शहाऐंशी ट्रिलियन वर जापान आणि चार पॉईंट एकशे सत्याऐंशी ट्रिलियन वर भारत आज गेलेला आहे आणि कुठंतरी फारीचा वाटा इथं बसलेल्या सगळ्या व्यापाऱ्यांचा आहे त्यामध्ये देखील तुमचा सगळ्यांचा मी आभार व्यक्त प्रिल् करतो एवढ्या अडी अडचणीमध्ये आपण कोपरगावचा व्यापार बाजारपेठ टिकून ठेवली तर काकासाहेबांचं देखील मी या निमित्ताने कौतुक करू इच्छितो की अनेक वर्षांपासून ही संघटना उभी केली वेगवेगळ्या माध्यमातून व्यापाऱ्यांचे प्रश्न असतील त्याला वाचा पडण्याचं काम केलं त्या समस्यांना योग्य त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं आणि कुठंतरी एक सुरक्षता व्यापार गरज असती ती देण्याचं काम व्यापारी महासंघ गेल्या अनेक वर्षांपासून करतो अगदी करोना काळात देखील व्यापार जरी अडचणीत आहे पण ज्या ग्राहकांच्या जीवावर ज्या तालुक्यामध्ये आपल्याला हे व्यापार करायला मिळाला त्या तालुक्यातील अडचणीत आलेल्या लोकांसाठी आपण मोफत किराणा वाटप केला जेवणाची व्यवस्था केली असे अनेक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केला सुधीरजींनी सांगितल्याप्रमाणे अशा वेळेस कुठली ऑनलाईन कंपनी येऊन आपल्याला असं काही उपलब्ध करून देणार नाही म्हणजे वर्षभर वर्ष नफा आपल्याकडून कमावता अतिशय चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं कुठंतरी समाजाचं प्रतिनिधित्व करणारे आम्ही सर्वच जण व्यासपीठावर आहे पण आम्हाला देखील याची कल्पना कुसोटची सुद्धा कल्पना नव्हती ऑनलाईन म्हटलं तर स्वस्त मिळतं असा आमचा समज होता की त्यामध्ये दुकानाचं भाडं दुकानाचं लाईट बिल दुकानामध्ये काम करणाऱ्या माणसांचा पगार हा सगळा त्यांना लागत नाही थेट फॅक्टरीमधून आम्हाला तो मान येतो म्हणून कुठंतरी स्वस्त मिळतो काय अशी आमचा गोड समज त्या ठिकाणी होता परंतु तो आपण पुसून काढला खऱ्या अर्थाने हे ग्राहक सेवा मंचाचं काम आहे परंतु व्यापारी महासंघाने केला खरंच त्याबद्दल देखील मी आपले विशेष आभार मानू इच्छितो कुठंतरी ऑनलाईन ऑफलाईन हा एक वाद काही वर्षांमध्ये बघायला आपल्याला दिसतोय आणि त्यामध्ये निश्चितपणाने बाजारपेठेला त्याचा परिणाम व्हायला लागलेला आहे आणि एक ग्राहकांची सायकोलॉजी देखील बदलत चाललेली आहे घर बसल्या सगळं भेटतं मार्ट चाललेलं आहे जी टी ज्याला जनरल ट्रेड आपण म्हणतो ओ टी ऑर्गनाइज ट्रेड ज्याला आपण म्हणतो किंवा म एमटी ज्याला मॉडर्न ट्रेड आपण म्हणतो यामध्ये विषमता वाढत चाललेली आहे ग्राहकांना अगदी ऑनलाईन केलं तर क्विक मार्टच्या माध्यमातून पंधराव्या मिनिटाला घरपोच ती व्यवस्था ती गोष्ट आपल्याला मिळते आणि याचा कॉन्सेप्टच आहे की तुम्ही जसं सांगितलं की शेकडो हजारो कोटींचा तोटा या सगळ्या ऑनलाईन कंपन्यांना घेतात इन्व्हेस्टरचे पैसे घेतात आणि एकदा डेटा घेतला त्या ठिकाणी ग्राहकांना ला सवय लावली की आता आपल्याला बाहेर जाऊन काही बाजारपेठेत जाऊन घ्यायचं नाही घर बसल्या आपल्याला मिळवायचं आणि त्याच्यातून मग सवय लागल्यावर ला हळूहळू त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याचं एक प्रकारे काम त्या ठिकाणी ऑनलाईन कंपन्यांच्या माध्यमातून होते आज सकाळीच मी संगमनेरला एका लग्नानिमित्त गेलो नव्याने उघडलेल्या डीमार्टच्या तिथं पार्किंगला जागा नव्हती आणि अक्षरशः काही किलोमीटर लांब संगमनेर पासनं ते डिमांड होत परवा आमच्याही कॉलेज असं कारखान्याचे एक दोन नवीनच रुजू झालेले आमचे कर्मचारी होते त्यांना फोन केला ते म्हणे आम्ही डी मार्टला आलेलो आहे शिर्डीच्या सगळं साधून घ्यायला आलेलं आहे त्यांना जाईल बरं कोपरगाव भेटत नाही का त्यांना भेटतं पण सगळ्या एकाच छताखाली या ठिकाणी उपलब्ध होतं म्हणून मी आलेलो आहे म्हणून आपल्याला देखील ईज ऑफ डुईंग बिझनेस ज्याला आपण म्हणतो त्या दृष्टिकोनातून व्यापारी महासंघाने अशा पद्धतीचं काही मोबाईल ॲप्लिकेशन ॲप जर तयार केलं अनेक इंजिनियर्स आहेत त्या ठिकाणी एक जर ॲप आपल्या कोपरगाव वासियांसाठी खास करून जर तयार केलं आणि एक ऑनलाईन ऑफलाईन ऑनलाईन ऑफलाईन जे काही कॅम्पेन आहे ते जर आपण चालवलं आपल्या दुकानाच्या बाहेर या सगळ्या प्रोडक्ट जसे आपण दाखवले ते एक विशिष्ट प्रोडक्ट असेल दोन चार प्रोडक्ट त्या ठिकाणी चिटकून ऑनलाईन दोनशे तीस आणि ऑफलाईन एकशे ऐंशी असं जर कॅम्पेन केलं कारण की याला व्यापक दृष्टिकोनातून जागरूकता आणण्याची फार गरज आहे आमच्यासारखे जर लोकांना या ठिकाणी आजपर्यंत वाटत होतं की ऑनलाईनला आपल्याला स्वस्त भेटत अशा अनेक उपाययोजना येत्या काळखंडामध्ये आपल्या सगळ्यांनाच मिळून त्या ठिकाणी करावं लागणार आज कोपरगावची बाजारपेठेवर अनेकदा आपण भाष्य करतो हे खरं आहे की एकेकाळी पाच सहा कारखाने या ठिकाणी होते आणि एक प्रगतशील तालुका म्हणून आपल्याकडे बघितलं जायचं कॅलिफोर्निया म्हणून संबोधितलं जायचं परंतु आज काळाच्या बघा अनेक अडचणी आपल्या या बाजारपेठेवर आलेले आहे स्पर्धात्मक युग आहे या सगळ्या मागे जर बघितलं तर ग्राहकांची बाईंग पॉवर ज्याला आपण म्हणतो ती वाढल्याशिवाय आपल्या बाजारपेठेत चलन येणार नाही आणि बाईंग पॉवर वाढवायची असेल तर त्यांचं दरडोई उत्पन्न त्या ठिकाणी वाढवणं फार गरजेचं आहे आज आपल्या देशाचं दरडोई उत्पन्न बघितलं तर अठरा हजार एकोणीस हजारापर्यंत आहे महाराष्ट्र एक प्रगतशील राज्य असल्या कारणास्तव साधारण तेवीस चोवीस हजार दरवेळी उत्पन्न आपल्या त्या ठिकाणी आहे आणि कोपरगावच्या देखील ग्राहकांचं लोकांचं दरडोई उत्पन्न वाढलं तर निश्चितपणाने तो खर्च पैसा या ठिकाणी होईल आज जर बघितलं तर आपली जर ग्राहकांची क्षमता वाढवायची असेल तर आपल्याला नवीन नवीन उद्योग या ठिकाणी आणावं लागतील कृषी प्रधान तालुका आपला आहे कृषी प्रधान तालुका असल्या कारणास तो आपल्याला पाण्याची गरज आहे आणि पाण्याशिवाय आपल्या शेतमालाला भाव मिळणार नाही आणि भाव मिळाला नाही तर पर्यायी बाजारपेठेत चलन फिरणार नाही मी अनेकदा अनेक व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की पाणी हा फार गहन विषय होऊन बसलेला आहे तो शेतकऱ्यांपुरती मर्यादित न राहिला राहता आपल्या सगळ्यांच्याच जीवन मारण्याचा प्रश्न झालेला आहे आजही आपण जर बघितलं तर या ठिकाणी जवळपास औद्योगिकरणाचं आरक्षण आणि पिण्याचं आरक्षण जर बघितलं तर एकोणऐंशी टक्केवर गेलेलं आहे फक्त एकवीस टक्के पाणी हे आपलं सिंचनासाठी शिल्लक राहिलेलं आहे त्यामध्ये दोन तीन रोटेशन कसे कसे होतात आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर या बाजारपेठ आणि तालुका उजाळ झाल्याशिवाय राहणार नाही अर्थात राज्य सरकारने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेकदा पत्रव्यवहार केले अनेक आंदोलन आपण केले पण त्याला फारसं काही चांगलं नाही परंतु आता जे काय पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवायचं आहे जवळपास दीड दोनशे टी एम सी पाणी हे समुद्राला वाहून जातं आपण बघितलं की पन्नास हजार कोटीचा त्या ठिकाणी समृद्धी महामार्ग केला आणि मोठ्या प्रमाणात सगळ्या जिल्ह्यांना त्याचा फायदा झाला अतिशय पंचवीस तीस हजार कोटीत देखील पन्नास ते शंभर टी सी पाणी या ठिकाणी आपल्या गोदावरी खोऱ्यामध्ये वळवता येऊ शकतं फक्त त्याला राजकीय इच्छाशक्ती आणि लवकरात लवकर ते कसं पूर्णत्वास देता येईल कारण की या गोदावरी खोऱ्यामध्ये जवळपास या राज्याचं चाळीस टक्के सिंचन मराठवाड्याचे आठही जिल्हे आपले नाशिक नगर या सगळ्या शेतकऱ्यांचं भवितव्य या गोदावरी खोऱ्यातील पाण्यावर अवलंबून आहे परंतु आबांनी सोयीस्करित्या स्ट्राईक आमच्या दोघांकडे देऊन टाकली आणि सांगितलं की तुम्ही पुढाकार घ्या खऱ्या अर्थ आबा या ठिकाणी मंत्री महोदय आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहे आणि स्वर्गीय बाळासाहेब विखे साहेबांबरोबर फुलेसाहेबांबरोबर साहेबांबरोबर या विषयाचा आग्रह होता की पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवलं गेलं पाहिजे अर्थात फार काही मी राजकारणात जाणार नाही परंतु तुमच्यासहित सगळ्यांना तो पुढाकार घ्यावा लागणार आहे आणि तर ह्या विषयाला वाटा पडतो तुम्ही सांगितलं की राजकीय बाजूला ठेवले पाहिजे आता किती बाजूला ठेवायला सांगतात <laughs> आपण सगळ्यांनी आपला जे काय मताधिक्य होत ते आमदार महोदयांच्या पारड्यामध्ये प्रामाणिकपणे टाकलेलं आहे आता त्यांनीच पुढाकार घ्याय का आणि त्यांनीच या विषयाला अर्थ घाता देखील अजितदा आहे आपण सर्वजण त्यांच्या बरोबर भक्कमपणे आहे या व्यासपीठावरून देखील सांगतो की पाण्याच्या प्रश्नामध्ये मी आवा बिन पगारी फुलाधिकारी माझ्याकडे कुठलंही पद नाही जे काय संपर्क आहे त्याच्या माध्यमातून प्रयत्न चालूच आहे परंतु आमदार साहेब आम्ही बऱ्याच अपेक्षांनी या कोपरगाव तालुक्यातून आपल्याला या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानी निवडून दिलेला आहे बाजारपेठ व्यापार फुलवायचा असेल तर आपल्याला रोजगार आणि उद्योग व्यवसाय या ठिकाणी आणले गेले पाहिजे सातत्याने आम्ही देखील आपण सगळ्यांनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहा हजार सहा आम्ही त्या ठिकाणी दिल्या सोनेवाडी इथं आपली एम आय डी सी झाली त्याचा उल्लेख अनेकदा शिर्डी एम आय डी सी केला जातो तर शिर्डी सोनेवाडी एम आय डी सी म्हटलं पाहिजे किंवा शिर्डी कोपरगाव एम आय डी सी म्हटलं पाहिजे कारण की जवळपास पाचशे एकच जागा त्या ठिकाणी गेलेली आहे त्यामधली निम्मी जागा ही आपल्या तालुक्यातील आहे आणि म्हणून त्याचा फायदा निश्चितपणाने आपल्या या ठिकाणी होईल त्याचप्रमाणे दुर्दैवाने आपली स्मार्ट सिटी या ठिकाणून गेली त्याचा फायदा निश्चितपणाने कोपरगाव आणि शिर्डी त्याच्यामुळे अनेक रोजगार देखील या गेले आणि वॉटरलेस इंडस्ट्री आपल्याला आणावं लागतील कुठलाही आम्ही देखील संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून काही अर्ज केले परंतु आमचा आरक्षित कोटा पाण्याचा तो संपुष्ट झाल्यामुळे नवीन उद्योग व्यवसाय टाकण्यासाठी अनेक अडचणी आहेत म्हणजे आपण जरी हवा इंडस्ट्री आणायचं ठरवलं तरी पाण्याअभावी ती इंडस्ट्री या ठिकाणी येणार नाही आणि म्हणून कुठंतरी ही परिस्थिती चिंताजनक वाटते याच्यावर सगळ्यांनीच आपण म्हटल्याप्रमाणे राजकीय जोडे बाजूला घेऊन विचारमंथन केला पाहिजे व्यापारी महासंघाने चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे ज्या ज्या वेळेस व्यापारी बोलवतात त्यावेळेस आम्ही सर्वजण आमचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित असतो म्हणून माझी तुम्हालाच विनंती राहील की तुम्हीच या गोष्टीवर वारंवार पुढाकार घेऊन सातत्याने व्यापारी संवाद बैठक दर महिन्याला घेतली गेली पाहिजे की आपण चांगल्या पद्धतीने अजून आपल्या तालुक्यामध्ये काय करता येईल त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना गुन्हेगारी चोऱ्या यामुळे देखील अनेकदा व्यापाऱ्यांना अडचणी येतात नुकतंच आपण बघितलं की आपल्या इथे प्रसिद्ध व्यापारी या ठिकाणी दुकान वॉच कंपनी सचिन वॉच कंपनी फोडली गेली त्याचा देखील विचार गांभीर्याने केला पाहिजे अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आपल्या तालुक्यामध्ये झालेले आहे आमदार साहेब आपल्याला मला खेदांनी सांगावं वाटतं की कार्यक्षमतेच्या सूची या महाराष्ट्र सरकारने काढली परंतु कोपरगाव का तालुका कार्यक्षमतेच्या दा शर्यतीत हा पात्र झाला त्याच्यामधले एकही अधिकारी आपल्या तालुक्यातील त्या ठिकाणी पात्र झाला नाही आणि तरी अधिकाऱ्यांवर देखील आपला वाचक कमी होतोय का काय असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो म्हणून आपल्याला देखील विनंती राहील आमच्या सगळ्या व्यापारी बांधवांच्या दृष्टिकोनातून एक सुशिक्षित बाजारपेठ ठेवायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी अशा होणाऱ्या वारंवार गुन्ह्यांवर कुठंतरी आळा आणला पाहिजे त्याचप्रमाणे अनेक आव्हानं खरं तर आज आपल्या समोर आहे मगाशी सुधीरजींनी सांगितलं वन नेशन वन टॅक्स वन नेशन वन इलेक्शन या प्रमाणे चांगली संकल्पना आहे योग्य पद्धतीने राबवली केली तर निश्चितपणाने व्यापारी असतील सेल्स पर्सन असतील ग्राहकांचा हक्क असेल हे सगळं वाचवण्याकरता मदत होईल बाबांनी दुधातील भेसळ सगळं सांगितलं तर आम्ही आमच्या भेसळ आणि हे सांगायला दोषी सगळेच बसलेले ग्राहक आहे तर आमदार महोदय आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या याच्यात देखील अनेकदा डुप्लिकेशन त्या ठिकाणी होत राहतं मी त्या ठिकाणी पत्र दिलं की असे भेसळ करणाऱ्यांना मोका त्या ठिकाणी लावला पाहिजे जेणेकरून कडक कारवाई केली गेली तर आपल्या राज्याचं होणार नुकसान मोठ्या प्रमाणात आज जीएसटी कनेक्शन मध्ये राज्य आपल्या अव्वल स्थानावर आहे त्या ठिकाणी ट्रिलियन इकॉनॉमीची गोष्ट होती ट्रिलियन इकॉनॉमी महाराष्ट्राने योगदान द्यायचं ठरवलेलं आहे याकरता देखील आपल्याला जागरूक त्या ठिकाणी राहावं लागणार आहे अनेक अडचणींना आपण सामोरे जात आहे अनेक आव्हानं आहे आर्थिक अपुऱ्या आर्थिक अपुऱ्या सुविधा आपल्या समोर आहे कच्चा माल असेल माल वाहतुकीचा खर्च वाढलेला आहे त्याच्यामध्ये काका मी आपल्याला सांगू इच्छितो डिझेल यामध्ये आता इम्पोर्टेड जे डिझेल आलेले आहेत ते इतर डिझेलपेक्षा कमी प्रमाणात त्या ठिकाणी मिळत आहे त्याच्यानी देखील आपल्या व्यापाऱ्यांचा नफा काही प्रमाणात वाढता येऊ शकतं का, का ट्रान्सपोर्ट चार्जेस काल परवाच राज्यकर्ते म्हणून आपल्याला आपल्या तालुक्यातील व्यापाऱ्यांना संरक्षण देण्याचा मी विषय घेतला मी नाव घेत घेऊ इच्छित नाही पण आपल्या इथं ते व्यापारी बसलेले आहेत त्यांची एक साधी इको गाडी होती चाकण इथं त्या ठिकाणी पोलिसांनी अडवली आणि चलन फाडलं दहा हजार रुपये तुम्ही आम्हाला द्या तुमचा माल आम्ही जप्त करतो गाडी जप्त करतो अवैध माल वाहतूक केल्याबद्दल तुमच्यावर गुन्हा दाखल करतो परंतु आपल्या व्यापाऱ्यांमध्ये जागरूकता असणं गरजेचं आहे त्या गाडीचा पेलोळ ऐंशी आठशे किलोपर्यंत अलाउड दोन किलो होता दोनशे किलो माल त्या ठिकाणी होता आणि कुठेतरी मग ज्यावेळेस आम्ही संबंधित पोलीस स्टेशनच्या पी आयशी बोललो त्यानंतर ती गाडी सोडून देण्यात आली म्हणून एक हेल्पलाईन नंबर सुद्धा आपल्या व्यापाऱ्यांसाठी व्यापारी महासंघाने काढला पाहिजे जेणेकरून कुठल्याही व्यापाऱ्यांना कुठेही अडचण आली आपल्या तालुक्यातील आज जरी व्यापाऱ्यांना काही आले नाही तक्रारी राजकीय जे कोणी ज्याचा संपर्क आहे त्यांच्या माध्यमातून निश्चितपणाने सोडवण्याचं काम त्या ठिकाणी अनेक गोष्टी आहे डिजिटल परिवर्तन होत आहे डिजिटल ट्रान्झॅक्शन जगाच्या एकूण डिजिटल ट्रान्झॅक्शनच्या अठ्ठेचाळीस टक्के डिजिटल ट्रान्झॅक्शन एकटा भारत त्या ठिकाणी करतो आहे आणि म्हणून याच्यासाठी सुद्धा आपण सर्वजण सज्ज झाला पाहिजे अर्थात व्यापारी महासंघ असेल समता परिवार असेल त्याच्यावर पुढाकार घेऊन अनेक ठिकाणी क्यू आर कोड असतील सगळं व्यवस्था उपस्थित करून दिलेली आहे आणि म्हणून या सगळ्यासाठी आपण जो काही पुढाकार घेतलेला आहे त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो एवढंच या निमित्ताने ग्वाही देतो की व्यापार आणि बाजारपेठ वाढवण्यासाठी आमच्याकडून जी काय मदत लागेल ती निश्चितपणाने आम्ही या ठिकाणी करू एवढी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना देतो आणि जाता जाता एक दोन शब्द फक्त आपल्या सगळ्या कोपरगावच्या व्यापाऱ्यांसाठी सांगतो की देश ने दी लंकारी देशने दी लंकारी हमारी भारी दिन भी दूर नाही कोपरगाव का व्यापार सप्त भारी है सप्य भारी है, सब पे भारी आपण सत्कार केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मनाशी आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद